श्री स्वामी समर्थ सर्वांना. कसे आहात? स्वामी कृपेने तुम्ही सर्व व्यवस्थित असाल अशी स्वामीचरणी प्रार्थना करते. जसं की माझ्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे the Lord Dattatreya Sampraday, म्हणजे दत्त संप्रदाय. आणि या चॅनलमध्ये दत्त संप्रदायामध्ये येणारे येणारे श्रीपाद श्रीवल्लभ, श्री दत्तगुरू आणि श्री गजानन महाराज. तसे दत्त संप्रदायामध्ये बऱ्याच लोकांना माहीत नसेल तर श्री शिर्डीचे साईबाबा हे पण त्यामध्ये येतात. तसं तर श्री स्वामी समर्थ महाराज आणि शिर्डीचे साईबाबा यांचं खूप जवळचं नातं आहे. मी ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तत्पूर्वी मला आलेले साईबाबांचे छोटेसे दोन अनुभव मी तुम्हाला सांगणार आहे. तसं तर ज्या रूपात आपण पाहतो किंवा ज्या देवाला आपण मानतो तसं चराचरात सर्वत्र देव व्यापलेला आहे. आणि ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ जे अक्कलकोटमध्ये आहेत आणि शिर्डीचे साईबाबा यांच्या नात्यांचे काही उल्लेख आपल्या काही पोथी पुराणामध्ये पण केलेला आहे. त्याचा पूर्ण व्हिडिओ मी नेक्स्ट ब्लॉगमध्ये नक्की बनवणार आहे. तर तत्पूर्वी मला आलेले शिर्डीचे साईबाबा यांचे अनुभव तुम्हाला सांगते. तसं पाहायला गेलं तर शिर्डीचे साईबाबा आणि माझा एवढा काही संबंध कधी आलेला नाही, कारण मी जशी आले देवाच्या स्पिरिच्युअलिटीमध्ये तसं माझं आणि स्वामींचं नातं दृढ होत गेलं. तसं तर स्वामींच्या भक्तीमध्ये असताना एकदा मला साईबाबांची पण थोडीशी भक्ती करण्याचा योग लाभला. माझ्या आईला डायबिटीज असल्यामुळे ती म्हणत होती की साईबाबांचे अकरा गुरुवार करायचे आणि सर्वत्र साईबाबांचे अकरा गुरुवार झालं, स्वामी बा समर्थांचे अकरा गुरुवार झालं, किंवा आपले गजाननचे शेगावचे जे गजानन महाराज आहे शेगावचे त्यांचे अकरा गुरुवार झालं, हे करण्यात येतात. पण
पण साईबाबांचे अकरा गुरुवार करण्याचा हा माझा पहिलाच योग. तर मी साईबाबांच्या अकरा गुरुवारचा संकल्प केला. पण आपण जेव्हा कोणत्याही देवाचा उपवास पकडतो, म्हणजे मी जसं स्वामींचे गुरुवार केले त्यावेळेस स्वामीचरित्र वाचते वाचले होते आणि किंवा अकरा माळा जप मी गुरुवारी करायचे. तर मला असं वाटलं की साईबाबांची उपासना करून आपण गुरुवार पकडावा. त्यासाठी मग मी ठरवलं, संकल्प करताना मी साईबाबांना बोलले की मी उपवास धरेल, पण उपवास सोडायच्या अगोदर संध्याकाळी तुमच्या फोटोसमोर बसून तुमच्या नावाच्या म्हणजे ओम साईराम या नावाच्या अकरा माळा जप करेल आणि डाळ खिचडीवर उपवास सोडेल, असा हा मी संकल्प केला. तर साधारण चौथ्या पाचव्या गुरुवारी मला अक्कलकोटला जाण्याचा योग आला. मला गुरुचरित्राचं पारायण करायचं होतं, पण माझे गुरुवार तर चालू होते, म्हणून मी म्हटलं की आता साईबाबांच्या फोटोसमोर गुरुवारी बसून संकल्प जो मी केलेला होता की अकरा माळा करेल, त्यासाठी मी गुरुचरित्र घेतलं. साईबाबांचा एकदम छोटासा जो आपल्या वॉलेटमध्ये बसून जाईल एवढा फोटो ठेवला, घेतलं, वरती काढून ठेवला नेण्यासाठी, बाकी सामान काढून घेतलं जे गुरुचरित्राच्या पारायणाला लागेल त्यासाठी. आणि त्याप्रमाणे मी माझं सामान बॅगमध्ये भरलं. पण बसमध्ये बसल्यावर मला लक्षात आलं की अरे साईबाबांचा फोटो आपण तर वर काढून ठेवला होता, तो तर यामध्ये नाही आहे. माझ्या मनामध्ये एक अस्वस्थता वाटू लागली की अरे आपला हा गुरुवार मोडेल, आपली उपासना होणार नाही. पण अक्कलकोटमध्ये पोहोचल्यानंतर ज्या मठामध्ये आम्ही राहण्यास गेलतो तो मठ म्हणजे राजेराय मठ, आणि त्या राजेराय मठामध्ये श्री साईबाबा यांचा खूप मोठा फोटो आहे. जर कोणी तुम्ही गेला असाल राजेराय मठामध्ये अक्कलकोटमध्ये तर तो तुम्ही नक्की पाहिला असेल. आणि तो बघून मला इतका आनंद झाला. आणि त्या तिथे ज्यावेळेस साडेसहाची आरती होते त्या आरतीमध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांचा जय जयकार केला जातो आणि लगेच साईबाबांच्या नावांचा जय जयकार केला जातो. मला यावरून असं वाटलं की श्री स्वामी समर्थ महाराजांनी आणि साईबाबांनी मला पुन्हा त्यांच्या अस्तित्वाची जाणीव करून दिली. आणि दुसऱ्या दिवशी पहाटे पाच वाजता स्वामी समर्थांच्या मंदिरात गेले असता छानपैकी साईबाबांचा, गजानन महाराजांचा आणि स्वामी समर्थ महाराजांचा फोटो होता. तर मला त्यावरूनही खूप आनंद झाला. आणि ज्या दिवशी गुरुवार होता त्या दिवशी मी राजेराय मठामध्ये साईबाबांच्या फोटोसमोर बसून अकरा माळा केल्या. आणि योगायोगाने जसं मी डाळ खिचडीवर गुरुवार सोडून म्हटलं होते साईबाबांना, त्या दिवशी तिथे प्रसादात गुरुवारी डाळ खिचडी होती. हा पण माझ्यासाठी सुखद अनुभव होता. त्यानंतरून साधारण घरी आल्यानंतर एक दोन आठवड्यांनी माझ्या आयुष्यात मला शिर्डीला जाण्याचा प्रथमतः योग आला. तो म्हणजे मैत्रिणीच्या लग्नानिमित्त. मैत्रिणीचं लग्न शिर्डीच्या साईडला होतं, त्यामुळे मी तिथे गेले असता परत नेवासाला लग्न होतं, परत रात्री रिटर्न नगरला आले. आणि ज्या दिवशी मला जायचं होतं शिर्डीमध्ये त्या दिवशी होता गुरुवार आणि विशेष म्हणजे त्या दिवशी गुरुपौर्णिमा होती. आणि मी स्वामी समर्थांच्या केंद्रामध्ये सकाळी सात वाजता जाऊन स्वामींचं दर्शन घेतलं आणि रिक्षा पाहण्यासाठी बाहेर आले. पण रिक्षा बघत असताना भरपूर रिक्षा गेल्या, पण त्या तारकपूर बस स्टँडच्या साईडला न जात असल्यामुळे मला थोडी निराशा झाली. पण एक रिक्षा पुढे गेलेली मागे आली.
ते बघून मला आश्चर्य वाटले आणि त्या दादांनी विचारलं, ताई कुठे जायचं आहे? तर मी बोलले तारकपूर बस स्टँडला. पण मी रिक्षामध्ये बसले असता मला आश्चर्य वाटलं, कारण त्या रिक्षामधील जो इसम होता, जो व्यक्ती होती, तो शिर्डीचा होता. तो म्हटले तुम्हाला कुठं जायचं आहे ताई? तर मी बोलले मला शिर्डीला जायचं आहे. तर ते व्यक्ती बोलले की मी पण शिर्डीचा आहे, मूळ गाव माझं शिर्डी. आणि नंतर मग त्यांनी बस स्टँडवर उतरल्यावर कसं जायचं, शिर्डीमध्ये दर्शन कसं घ्यायचं, प्रसाद कुठं भेटतो, अन्नप्रसादालय कसं, याची माहिती मला रिक्षात बसल्या बसल्या दिली. माझ्या मते तरी गुरुपौर्णिमेच्या दिवशी माझ्या आयुष्यामध्ये प्रथमतः शिर्डीला जाण्याचा मला योग आला आणि योगायोगाने रिक्षा चालकही मला स्टँडपर्यंत सोडणारा स शिर्डीचाही भेटला आणि त्याने मला पूर्ण माहिती दिली की कसं जायचं आणि कसं नाही. माझ्यासाठी तर साक्षात साईबाबा आले असं मला वाटलं.
आणि विशेष म्हणजे त्या रिक्षामध्ये साईबाबांचे खूप सारे फोटो होते आणि जो वि इसम होता रिक्षा चालक, तो म्हणत होता, त्याने स्वतःहून विचारलं, विचारपूस केली की मी शिर्डीचाच आहे आणि क कुठ स्टँडवर उतरल्यानंतर कुठून कसं जायचं याची माहिती पण दिली. मला अक्षरशः खूप आनंद झाला. मला असं वाटलं की साक्षात साईबाबाच माझी मदत करत आहे शिर्डीपर्यंत पोहोचण्यासाठी. आणि विशेष म्हणजे तो गुरुपौर्णिमेचा दिवस होता आणि माझा सातवा गुरुवार होता, म्हणजे अकरा गुरुवार संपायच्या अगोदरच साईबाबांनी त्यांच्या दर्शनासाठी बोलवलं मला. आणि मी आयुष्यामध्ये एकदाही शिर्डीच्या मार्गाला कधी गेले नव्हते, ना साईबाबांचं कधी दर्शन घेतलं होतं. पण कदाचित स्वामींची किंवा साईबाबांची इच्छा असेल त्यांची उपासना करावी, जी थोडीफार मी केली ते त्यात मी स्वतःला भाग्यवान समजते. आणि कधी कधी तुम्हाला पण असं होतं का, तुम्ही स्वामी सेवे समर्थांचे सेवेकरी असाल तर तुमचं भक्तीचं मन कधी कधी दत्त महाराजांकडं ओढलं जातं किंवा साईबाबांकडं पण कधी ओढलं जाईल किंवा शिर्ड शेगावचे जे गजानन महाराज आहे त्यांच्याकडे ओढलं जाईल. तर काळजी करू नका, हे सर्व एकच आहेत, हे एक संप्रदायातील आहे. शेवटी देव हा एकच आहे माझ्या मते तरी, म्हणजे साईबाबा, स्वामी समर्थ यांच्याविषयी त्यांचं नातं काही, याचा व्हिडिओ मी पुढच्या व्लॉगमध्ये सविस्तर बनवेल. पण कुठेतरी साईबाबा आणि स्वामी समर्थ यांचं नातं खूप सखोल असल्याचं मला माझ्या अनुभवातून जाणवलं. आणि तुम्हाला पण काही अनुभव आले असतील, साईबाबांचे झालं, श्री स्वामी समर्थ महाराजांचे झालं किंवा दत्त महाराजांचे झालं, तर ते अनुभव तुम्ही नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा.
किंवा व्हिडिओ जर आवडला असेल तर या चॅनेलला the Lord Dattatreya Sampraday या माझ्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असो मला तर खूप छान अनुभव आले साईबाबांचे. जर स्वामी तर मला खूप अनुभव देत असतात काही ना काही, पण साईबाबांचे पण मला खूप छान अनुभव आले. का काय माहीत, मला भाग्य लाभलं साईबाबांचे अकरा गुरुवार पकडण्याचं आणि जप करण्याचं. पण त्यांनी मला त्या अकरा गुरुवारमधून त्यांची उपस्थिती जाणून जा उपस्थितीची जाणीव करून दिली की मी आहे. तर तुमच्यासोबत असा काही प्रसंग घडला असेल तर प्लीज नक्की या चॅनलवर शेअर करा. आणि काही माझं या ब्लॉगमध्ये मी नवीन ब्लॉगर आहे, तसं ब्लॉगिंग हा माझा काही पेशा नाही आहे. माझं कार्यक्षेत्र म्हणजे मुळात वेगळंच कार्यक्षेत्र आहे, पण नशिबाने म्हणा किंवा देवाची इच्छा म्हणा तर मी सध्या हे ब्लॉगिंगचं सुरू केलेलं आहे चॅनल. तर प्लीज खूप खूप सपोर्ट करा या चॅनलला, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री